मग पाचवीवर आहे पोलीस होता. अक्कल आहे का?
कोणाला?
तुम्हाला.
अरे बघून येतील बाजूला वय.
असा देवाच्या कामाला परवानगी लागत का?
मग तापडली सताई.
चुकीचं आहे. आम्ही रातभर गागत बसू देवाच्या नावाने, परवानगी कायला लागत?
अहो साहेब, पण तुम्ही आले कुठून?
दिंडोरी पोलीस स्टेशनवर.
नाव काय तुमचं? पाय बाबा, मला वा वागल पुसू द्या आधी.
भाऊ आहे माझा, मळेल कपडे आहे. इकडे या. सोमनाथ पुंडलिक सखाराम तुकाराम पागे.
एवढं पुढे लांब राहतंय का नाव?
अहो मला आपापी दे प्रगट झाले. आपापी दे प्रगट.
नीट वाच, एवढं नाव नाही राहत.
सोमनाथ पुंडलिक सखाराम पागे.
काय शेवटला म्हणला?
पागे.
आता ओळखलं बघ पागे साहेब. का हो पागे साहेब, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अहो कसं काय येणं झालं?
अहो, आमच्या साहेबांनी ड्युटी लावली.
म्हणजे त्या सका बाबाचा नातू का तू? आम्ही दोघं भिडून होतो.
अहो पण तुम्ही इकडं कसं काय?
अहो, आमच्या साहेबांनी ड्युटी लावली.
वारीमध्ये?
हो, काय चोर भामट्यांचं प्रमाण जास्त वाढलंय.
वारीत तुमचं म्हणणं बरोबर आहे बा.
हो, आई बहिणींना छेडतात काही काही.
राहत
तुम्ही वारीमध्ये का आल्या?
तुमची सेवा करायला.
सेवा कराय तू
मग पाटण खा जाऊ. सेवाच करायला चला मग.
धरून नेतील तुला.
चला हो, सेवा करा, सेवा करा.
हा बरं.
वाघरी टाकायच्या का म्हणला? वाघरी तसा उठला ना?
याला का नुसता असा शायचा? हे भाऊ दम टाक.
दम टाक, हा.
अरे का पळतोयस?
तुम्हाला उतरून राहिलो तो.
अरे आम्हाला होत, आम्हाला वाटलं कोण धावला, डग पाडला का काही. बरं कुठं निघाला?
वारीला.
अरे मग फोन करायचा.
बॅलन्स नाही ना बाबा.
कोण मारला?
आता वारलाच का वारीला तरी?
तुझ्या पळत होता का?
अरे बाबा, वारीलाच यायचं होतं, ते फोनच्या भरोश्यावर नको राहत जाऊ. काय आहे? बरं तुला उशीर का झाला एवढा?
हो बाबा, बाईक कोण 3 दिवसाचं धुणं धुवायला झालं उशीर.
अरे काहीच गरज नाही बाबा उरकायची. मा उरकी त्या काला देवाला चाल्या चाल्या म्हणून जा ना.
अरे पण याचा कधी बोललो?
मग जाऊ ना, माई बायको मर. तुम्हाला काय झालंय?
चालाय कोणाच्या याचा काय?
पोटात मिळतं, तुम्हाला काय करायचंय? लागला का ना?
तुम्हाला नाही हो, तुम्हाला.
150 वर्षाचा झालं, अजून बायको करेल नाही.
त्याच्यात आमचा काय दोष आहे?
तुमच्या बायका मारू देतात. तुम्ही दोन दोन लग्न करत्या का नाही?
ओ माऊली, ओ पांगे साहेब.
जरा मन चांगलं लागत.
ए, ए, काढून साईडला.
मग याचा तर लवकर वरती चाललाय.
या आंधळा दलित आणि कुत्रा पीठ खात.
ओ बाबा, मला चार पोर आहेत.
किती?
चार.
आता का मग याचे?
अरे पाचवा त्याचा जात. मग अशीच करीत त्या पोरी पोरी पोरी.
बाबा, दमनी घे ना, मरून जाशील.
काय जमानी घे.
अरे बाबा, चार चार पोरी हो, तुला सरकारचा काही नियम माहित होता का नव्हता?
आला ना.
बाबा, वंशाला दिवा लावा तर एक मुलगा पाहिजे ना.
काय होती बाबा बचाला?
का हे वंशाचा दिवा करून करून हाच दिवा मोठा टेंब होतो आणि एक दिवस जागा घर जाळीतोय.
मग
म्हणे मला दिवा काय पाहिजे? आता दिवा आपल्या गावात नाही टेंब झालं आता, तुला माहिती नाही काय? पोरी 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 म्हणजे काय रे? मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी असते. म्हणे
मुलगा वंशाला दिवा, आई वंशाला दिवा.
देवाला चालत तरी संसाराचा संसाराचा संसार येड्यात काढून टाक.
हा ना, काय संसाराला धरून बसल्या?
अरे पण तुम्हालाच काय वाटत नाही?
मग काय संसार संसार चाललाय तुमचा? ऐक, काय सांगताय? देवा धर्माचा काही तुम्ही करता व संसारात गुंतून मरता. देवा धर्माचा काही तुम्ही करता व संसारात गुंतून मरता.